जय शिवराय मित्रांनो, हर हर महादेव.
नाही, काय अडचण नाही.
आम्ही आलेलो आहोत माळेगाव यात्रेला आणि येथे आम्ही आलेलो आहोत. आमचे हे मित्र आहेत हनुमानजी गरड, यांचं स्टड फार्म आहे शिवबा स्टडफार्म आणि त्यांच्याकडे अतिशय सुंदर असे घोडे आहेत. कलेक्शन खूप छान आहे त्यांच्याकडे. तर आपण त्यांचे सगळे डिटेल आपण जाणून घेऊया आज.
कशाला?
तर दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार नमस्कार.
आणि सगळ्याप्रथम आपण हा जो आपला घोडा आहे स्टॅलियन, याच्याबद्दल मला सांगा.
हा, याचं हा कोल्ट आहे टुटी, याचं नाव आहे राणा.
हा हा
आणि मार्किंगचा जर विचार करायला गेला तर हा लक्ष्मी कदम आहे.
अच्छा, हा समोरचे दोन पाय पांढरे आहेत.
समोरचे दोन पाय सफेद आणि माथ्यावर टीका.
बरं बरोबर.
आणि याच्यावर आता आपण असा जस्ट स्टार्ट केलाय ब्रिडिंगसाठी हा. आणखी रिझल्ट वगैरे काही नाही याचे.
हा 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 बर बर
आता येतील एक अं, पाच सात महिन्यानंतर. याचा सायर आहे शिवराज शेखरा, ग्रँड सायर आहे रत- राज शेखरा.
अच्छा अच्छा बर हा हा अच्छा.
हा रत्नाकर लाईनचा आहे आणि चार शो विनर आहे हा. पुणा, अकलूज आणि देवगड.
अरे वा, कुठला कुठला?
देवगडला first Devgad फर्स्ट सेकंड थर्ड असा चार शो विनर घोडा आहे.
पुणा, अकलूज आणि Devgad. बरं. हा हा हा
आणि याची हाईटचा जर विचार करायला गेला तर हा पासष्ट इंच आहे.
अच्छा, छान.
हा, आणि आणखी सोड बेटा, सोड राणा, सोड.
आणि काय टुटीत आहे हा?
तुटीत आहे हा.
बरं बरं, छान. आणि आपलं जे स्टड फार्म आहे काय, अं, शिवबा स्टड फार्म नावाने, कुठे आहे?
शिवबा स्टड फार्म परभणी कारेगाव.
कारेगाव, परभणी. बरं. आणि अं, आता याला काय म्हणजे तुम्ही सेलसाठी आणलंय की याला घरी ठेवणार ब्रिडिंगसाठी?
नाही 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 नाही, डिस्प्लेसाठी आणलाय आपण.
फक्त डिस्प्लेसाठी.
हा, ब्रिडिंगसाठी आणलाय, हा डिस्प्लेसाठी आणलाय.
बरं बरं बरं, छान आहे, अतिशय सुंदर आहे. आणि आपण अजून पण आपल्याकडे जे आहेत फिली आणि काही हां कोल्ट आहेत.
हो, खूप सुंदर आहे. कोल्ट आहेत, फिली आहेत. आणि हा स्पेशल आपण आपल्या फार्मला ब्रिडिंगसाठी तयार करतोय हा.
छान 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 छान.
या घरी मेर पण आहेत आपल्याकडे. आता याच्यापासून जवळपास अं, वीस एक मेर कवरिंग झाल्यात आणि पंधरा मेर कम कन्फर्म आहेत.
हां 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 अरे वा, बढिया.
आणखी याचा रिझल्ट आला नाही, जसा रिझल्ट येईल तसा आणखी याचे आणू मार्केटला दाखवू वगैरे.
हां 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 चालेल, आपण बाकीचे पण बघूयात आता.
धन्यवाद.
हा कुठला कोल्ट आहे दादा?
हा याच्या सायरचं नाव आहे आझिम.
आझिम.
हा ग्रँड सायर काजिम, इंद्रजित दादा वरपुडकरांकडे आहे.
अच्छा, आझिम म्हणजे आपले जे इंद्रजित वरपुडकर जो आहे तो कुमेद कलरचा.
हा, त्याचा त्याचा बच्चा आहे.
बरं,
याचं एज आहे फाईव्ह मंथ्स.
अच्छा अच्छा, हां
कोल्ट आहे हा. मार्किंगचा जर विचार करायला गेला तर तोंडावर ब्लेज आणि मागचे दोन पाय सफेद.
बरोबर. आझिमचे पण असेच आहेत मला वाटतं, आहे ना?
हो हो हा, कुमेद कुमेद कलर आहे, कान कंडिशन.
फक्त त्याचा कलर कुमेद आहे.
आणि त्याची आई पण आजीम पण आमच्याकडे परभणीलाच ब्रीड झालता दादांकडे. आणि याची आई पण आहे कोबरा लाईनची आहे.
हां हां हां
याची आई पण आपल्याकडेच ब्रीड झालेली आहे.
अच्छा.
सुंदर एक ब्रॉड मेर आहे, एकसष्ट इंच हाईट आहे आईची, ग्रे हाईट आहे.
हां हां हां
आणि तिचे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आहेत.
छान.
अगोदरचे एक दोन मेर ब्लेज पासून दोन रिझल्ट घेतले आणि हा आझिमवर घेतला.
ब्लेज पण मला वाटतं त्यांच्याच आहे ना?
हो हो, ब्लेज पण त्यांच्याकडेच आहे.
छान, बढिया बढिया,
कान कंडिशन, नेकला एकदम सुंदर असा बच्चा आहे हा.
सुंदर सुंदर सुंदर.
आणि खूप हाईट करेन आणि शो क्वालिटी विनर शो होईन अशी आमची अपेक्षा आहे. आपण याला तयार करतोय घरी.
नक्कीच नक्कीच. तर याला पण, हा पण सेलसाठी नाही आहे मग?
नाही आणलाय आता बघू, पण याला तयार करण्याच्या हिशोबाने आणला. हा दाखवण्याच्या, आपली जी ब्रिडिंग आहे फार्मची, ती ब्रिडिंग दाखवण्यासाठी आपण आणलेला आहे.
हां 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 बरं बरं बरं.
आणि मार्किंग मध्ये एकदम परफेक्ट आहे, जो ब्रिडिंगसाठी शो साठी जसं मार्किंग लागते आपल्याला.
हां हां हां
बस बेटा.
त्या परफेक्ट मार्किंगचा आहे. आणि याच्या वयाचा जर विचार करायला गेला, हा पाच महिन्याचा आणि चोकडीमध्ये बच्चा आहे दादा, एकदम कमी वय आहे.
बिलकुल बिलकुल अगदी बरोबर. हो, चौकडी म्हणजे अजून.
हा
ही काय फिली आहे ना दादा?
हा ही फिली आहे. हिचं एज एक तेरा चौदा ते पंधरा महिन्याची फिली आहे ही.
हां हां
मार्किंगचा विचार करायला गेला तर फक्त हिला पट्टा आहे आणि कान खूप खूप सुंदर आहे.
बरं.
एक ब्रीडिंगच्या हिशोबानं टॉप ब्रीडिंग आणि शो क्वालिटीच्या हिशोबानं आहे बच्ची, खूप एक नंबर.
हो, साईज लेंथ पण छान आहे तिची.
नेक कितली पतली आहे बघा नाही, नाही नाही सेलसाठी नाही दादा, डिस्प्लेसाठीच आहे.
अ, ही सेलसाठी आहे का मग? नाही नाही, ही पण फक्त डिस्प्लेसाठीच आहे. बरं बरं.
आपण ब्रीडिंगसाठी घरी तयार करतोय बच्चा, जसा की आपल्याकडे राणा आहे रत्नाकर लाईनचा आणि ही आहे आलिशान लाईनची, त्यामध्ये आपण यांना तयार करू घरी आणि ब्रीडिंगसाठी यांना तयार करतो.
हां हां. अच्छा, हां. हो, दोन चांगल्या लाईन एकत्र येतील याच्यात.
हो हो हो.
बरोबर. छान. आणि अजून कुठले आहेत आपल्याकडे परत?
हा
अजून किती कोल्ट आहेत आणि फिली आहेत?
कोल्ट फिली भरपूर आहेत, तसे घरी आहेत, ब्रॉड मेर चांगले आहेत ते. आणि ती फिली दोन फिली आहेत ते तुम्हाला दाखवतो मी.
हां. हो, चालेल चालेल.
ए, आणा तिला बाहेर आणा.
तर अ, ही पण फिली आहे ना दादा?
ही पण फिली आहे, सेम मार्किंग आहे, शायर वेगळा हिचा, हिचा शायर आहे नागराज.
बरं, सेम मार्किंग. नागराज.
हा ही आपण पुष्कर मधून घेतलेली आहे.
हां हां
ही आपण घेतलेली परीक्षित बनाजे, सवई बनाजे, सवई सिंगजी रणसीवाले चंपा.
हां. कोण बन्ना?
हा रणसीवाले सवई सिंगजी, हा उनके पास से ली आपण ये.
रणसीवाले सवाई सिंग. अच्छा.
सेम मार्किंग आहे सगळी. हिचा हिचे एज आहे बारा तेरा महिन्याची आहे ही.
हिचं काय एज वगैरे? बारा तेरा महिन्याची आहे. बरं.
हा हिचा पण आपण काही सेलसाठी नाही, काय नाही, डिस्प्लेसाठी आणली आणि ब्रीडिंग पर्पजनच आपण हिला घेतलेली आहे.
नाही. बरं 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 बरं.
एकदम सूम वगैरे चेक्स हिची बघा सुंदरता एक कन्फर्म आहे, खूप सुंदर आहे मेरी आणि लाईन मध्ये पण खूप सुंदर आहे.
हां. हिचा सायर कोण म्हटलं? नागराज ना?
नागराज
आणि डॅम?
डॅम हिची बनासकाठ्याला उभी आहे, राजकोटला, राजकोटला आहे गुजरातमध्ये, तिथे आहे.
हां, राजकोटला. बरं बरं.
डॅम पण खूप एक बासष्ट इंच ब्रॉड मेर आहे, अननोनच आहे पण खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीची मेर आहे ती.
हां हां हां. बरं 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 बरं. मी काय म्हणतो, पण आमच्या प्रेक्षकांसाठी एक तुम्ही आता सेल करता कुठली ती पण एक दाखवा आता आम्हाला.
तिचे एज शंभर टक्के दाखवू ना. आता एक एक दोन तीन बच्चा दाखवतोय, आणखी एक बच्ची फिली एक मोठी.
हां, तुमचं कलेक्शन खूप जोरदार आहे, त्यात काही प्रश्नच नाही.
शंभर टक्के आपलं सारंगखेड्याला तर खूप कनेक्शन भारी होतं आणि असं काही नाही, आपण जे माल से सेलसाठी होता तो पूर्ण आपला सारंगखेड्याला सेल झाला.
हां हां
आता एक थोडेफार नग आहेत आणि घरचे जनावर आहेत, हे आपण आपला एक लोकलचा बाजार माळेगाव यात्रा आपल्या जवळची म्हणून आपण एक दाखवण्यासाठी डिस्प्लेसाठी आणलेले आहेत.
हां हां. बिलकुल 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 बिलकुल.
हा
चालेल चालेल. दादा, ही पण फिली आहे ना?
ही पण फिली आहे, मिल्टीत आहे, ही मिल्टीत आहे.
बरं. मिल्क टीथ आहे. बरं.
आणि इथं हे जे एक चोवीस पंचवीस महिन्याची आहे, सुंदरतेला एक टॉप आहे.
अच्छा.
आपण पण हिला पण ब्रीडिंगसाठी तयार करतोय घरी.
बरं बरं.
तिचा लाईनचा जर विचार करायला गेला तर ही तुफानची आहे, तुफान लाईन.
तुफान.
आणि तुफानचा जो मोरिया होता ही डायरेक्ट मोरियाची आहे.
हां हां. अच्छा.
आणि हिची आई आहे रत्नाकर लाईनची, जे राज राजशेखर जो होता राजची हिची आई आहे.
हां हां. अच्छा.
छान छान छान.
ही आपण नागोर मधून खरेदी केली आणि ही ब्रीड बनासकाठ्याला झालेली आहे.
हां, अच्छा, बरं.
पूर्ण ब्लॅक आहे, मागचा एक पाय सफेद देवमन आहे.
काय म्हटलं दादा?
पूर्ण ब्लॅक आहे, समोर टीका आहे आणि मागचा एक पाय सफेद आहे.
हां,
देवमन वगैरे आहे, बालभौरीचे सगळे जनावर आपले क्लिअर आहे.
बढिया बढिया. आणि ही पण सेलसाठी नाही आहे ना?
नाही नाही, हा ह्या दोन्ही पण फिली आहेत आणि दो ब्रीडच आहेत आपली ही.
दोन्ही पण फिली आहेत. काय म्हटलं?
आपली ही ही तर घरची ब्रीड आहे आपली, होम ब्रीड आहे आपली ही.
हां हां
हिची हिची आई आहे फुलमाल लाईनची. हिची आई जी आहे ही फुलमाल लाईनची आहे आणि हिचं एज आहे तीन महिने.
हां, बरं बरं.
आणि आपण हिची आई आता राजस्थानला ब्रीडिंगसाठी पाठवली आहे दिलसिंगारकडे.
हां,
हिचा शायर आहे प्रताप, प्रतापचा प्रतापचा शायर आहे कालाकाटा, शायर प्रताप ग्रँड शायर कालाकाटा.
अच्छा. हिची काय मार्किंग आहे?
हिची मार्किंग फक्त तोंडावर ब्लेज आहे, पायाला वगैरे कुठंच पाय सफेद नाही, काही नाही.
हां,
बाकी बालभौरी क्लिअर आहे.
बरं बरं.
हो, खूप सुंदर आहे आणि वयानं खूप कमी आहे. आणखी जावळातले केस गेले नाही आणि ब्रिडिंगसाठी आई बाहेर पाठवल्यामुळं आईचं दूध कमी भेटल्यावर थोडी फिनिशिंग मध्ये आज कमी आहे, पण भविष्यात न नंबर एकच बनेल चांगल्या क्वालिटी.
हां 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 हां. ही आपल्याच घरची ब्रीड आहे का?
हो, घरची ब्रीड आहे आपली, होम ब्रीड आहे.
बरं. आणि अ, हिची काय मग प्राइस, आस्किंग प्राइस काय हिची?
हिची आस्किंग प्राइस आपण चार लाख रुपये सांगतो.
बरं बरं.
ही दुसरी पण ही पण फिली आहे.
हां हां,
<clears throat> हिचं वय पाच महिने आहे.
बरं. हिचं काय मार्किंग?
हिची मार्किंग फक्त टीला टीका आहे, राज टिलक आहे.
हां हां हां
बाकी बालभौऱ्याला ही पण क्लिअर आहे.
हां
हिचा शायर आहे रा, राजवीर, जो रत्नाकर लाईनचा, आणि आपण ही पुष्कर मधून खरेदी केलेली आहे.
हां, बरं बरं. आणि हिचं काय आस्किंग प्राइस?
हिचे अडीच लाख रुपये सांगतो.
<clears throat> अडीच लाख. छान. ही फाईव्ह मंथ्स आणि ती
ही तीन मंथ्स, थ्री मंथ्स, दोन्ही पण सेलसाठी आहेत.
तीन मंथ्सची आहे. बरं.
एकदम सुंदर अशा चांगल्या बच्चे आहेत. आणि
दादा, एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
eight six double zero eight nine five nine two five, शहाऐंशी शहाऐंशी डबल झिरो एकोणनव्वद एकोणसाठ पंचवीस.
परत परत एकदा. हां, बरं. तर चला मित्रांनो, आता आपण जे आता सगळं जे कलेक्शन बघितलं हे आहे शिवबा स्टडफार्म परभणी येथे आणि अ, हे त्यांचे ओनर आहेत हनुमानजी गरड. तर अ, ह्या ज्या दोन फिली आहेत या सेल करता आहेत. ज्या कोणा आपल्या मित्रांना अ, विचारायचं असेल, भेटायचं असेल, बोलायचं असेल तर भाऊंचा नंबर आपण शेअर करतो आहे. तर अ, मित्रांनो, असंच आमच्यासोबत अ, बनून राहा आमच्या चॅनलवर संकेत मल्टिवर्सवर आणि please do like, share and subscribe our channel Sanket Multiverse. Thank you मित्रांनो.